हे क्लब महिंद्राचं पावागड रिसॉर्ट आहे आणि इथे हे रूफटॉपवरती सुंदर बसायची त्यांनी सोय केलेली आहे. इकडे समोर तुम्हाला दिसतोय हा पावागड आहे आणि तुम्ही बघाल ना तर छान विलाज आहेत इथे राहायला. आम्ही ज्या विलाजमध्ये राहायला आहोत ना तिथे स्वतंत्र एक स्विमिंग पूल आहे आणि बाकी कॉमन ॲमेनिटीज खूप आहेत त्यांच्या. तर ह्या क्लब महिंद्राच्या रिसॉर्टमध्ये बसूनच आपण आता व्हिडिओ बनवूया की क्लब महिंद्राची मेंबरशिप घ्यावी की घेऊ नये. ठीक आहे. सर्वप्रथम तुम्हाला सांगायला मला आवडेल की मी क्लब महिंद्राची ब्रँड अँबॅसेडर नाहीच आहे. एवढं मोठं आपलं चॅनल अजून झालेलं नाही आहे. आणि दुसरं, मी त्यांच्या कॉम्पिटिटरची पण कोणी एम्प्लॉई वगैरे नाही आहे, हो की नाही. फक्त सर्वसामान्य जनतेला मार्गदर्शन करणं हेच या चॅनलचं उद्दिष्ट आहे. तर या प्रकारची मेंबरशिप इथे घेण्यासाठी ना एक ठराविक रक्कम तुम्हाला भरावी लागते आणि it is non refundable, lakhs लॅक्समध्ये असते ती. आणि आणि मग त्यांची ऑल ओव्हर इंडिया त्यांचे जे रिसॉर्ट्स आहेत ना ते तुम्ही बुक करू शकता. शिवाय आर टी सीच्या अंडर ठराविक काही रक्कम भरून इंडियाच्या बाहेर पण तुम्ही जाऊ शकता. आता क्लब मन महिंद्राची मेंबरशिप घेतल्यानंतर काय चार प्रकारच्या अडचणी येतात ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिली अडचण तर अशी येते की जेव्हा तुम्हाला हवं असेल ना तेव्हा इथे तुम्हाला बुकिंग मिळत नाही, कारण सुट्ट्यांच्या दिवशी वगैरे बुकिंग फुल असतं. त्यामुळे तुमचं सुट तुम्ही प्लॅन करताना सुट्ट्यांचा हे तुम्हाला लक्षात घ्यावं लागतं की इकडे बुकिंग मिळणं थोडं कठीण असतं. ठीक आहे. दुसरी अडचण इथे अशी असते की हे रिसॉर्ट्स आहेत ना खूप लांब आहे शहरापासून, त्यामुळे तुम्हाला स्वतःचं व्हेकल करावं लागतं. आणि तिसरी अडचण अशी आहे की इथे ना फूड बाहेरच्या लोकल फूडपेक्षा फूड महाग असतं. आणि चौथी अडचण अशी आहे की तुम्ही कधी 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 not always काही रिसॉर्टमध्ये तुम्ही एन्जॉय करायला आलेत ना तर त्यांचे मार्केटिंग <laughs> एक्झिक्युटिव्ह तुम्हाला पकडतात की मॅडम तुम्ही तुमची मेंबरशिप अपडेट करा, कळलं का? मग त्याच्यात ते अर्धा तास तुमचा खातात. बरं, तर आता हे झाली चार अडचणी. मग आता फायदे काय आहे? हां, हे आप एक प्रकारचं डिबेट आहे, हो की नाही? तर त्याच्यात फायदे मला असे दिसले की बघा, मी पण कंटाळली होती मध्यंतरी की नाही नाही मला पाहिजे त्या बुकिंग नाही मिळत, हो की नाही. पण त्याचं एक कारण असंही आहे की जेव्हा त्यांच्या ते बुकिंगच्या विंडोज ओपन होतात की नाही तेव्हा माझं तेवढं तेवढं लक्ष नसतं. ते तुम्हाला लक्ष ठेवावं लागतं की बाबा विंडोज बुक झाल्या रे झाल्या, सॉरी विंडोज ओपन झाल्या रे झाल्या ना की लगेच तुम्ही बुकिंग करा, म्हणजे ही अडचण तुम्ही दूर करू शकतात. आणि दुसरं, ते जे रिप्रेझेंटेटिव्ह येतात ना सांगायला, त्यांना मी आता स्पष्ट सांगते की कृपया मी माझी इथे सुट्टी एन्जॉय करायला आलेली आहे, तर तुम्ही मला डिस्टर्ब करू नका. मला वेळ असेल तर मी ऐकेन, नाही तर मी नाही ऐकणार. तिसरी गोष्ट, रिसॉर्ट्स लांब असतात, त्याचं उत्तर मी तुम्हाला नंतर देते. आणि चौथी गोष्ट, फूड हे थोडंसं कॉस्टली वाटतं मला, मला वाटतं काही लोकांना नसेल वाटत, मला वाटतं ते. पण एक आहे की फूडची क्वालिटी खूपच चांगली असते, हो की नाही? तर तरी पण मला क्लब महिंद्रावाल्यांना सांगावंसं वाटतं की थोडंसं काही होत असेल तर प्राइसिंगच्या बाबतीत ब बघा की ठीक आहे, क्वालिटी खूप चांगली असते, पण ते सर्व प्रकारच्या मेंबर्स can afford it अशा प्रकारे तुम्ही त्याचं रेटिंग जरा परत एकदा रिवाईज करा. मग आता क्लब महिंद्राचा माझा अनुभव काय आहे, कारण माझे जे व्हिडिओज असतात ना ते कुठेतरी वाचून वगैरे तुमच्यासाठी केलेले नसतात, ते माझ्या व्हिडिओवर माझ्या स्वतःच्या अनुभवावर आधारित असतात. तर क्लब महिंद्राचा माझा अनुभव असा आहे की मेंबरशिप घेऊन खूप वर्ष झाली. सुरुवातीच्या काळात नाही आम्हाला फारसं फिरता आलं, कारण मुलांची शाळा, कॉलेजेस वगैरे सगळं खूप काही काही असतं. पण जेवढे काही आम्ही क्लब महिंद्रामध्ये फिरलो, सुपर्ब, माझा अनुभव अतिशय अतिशय चांगला आहे. आणि मध्यंतरी मला मी म्हटलं ना तुम्हाला बुकिंग नव्हतं मिळत, त्यामुळे मग मी एवढी कंटाळली होती ना त्या दरम्यान की मी म्हटलं की नाही नाही जाऊ दे, आपण अजून एका क्लबची मेंबरशिप घेऊया, ठीक आहे. कारण क्लब महिंद्रामध्ये फिरून आहे ना आम्हाला सवयच नव्हती कुठल्या पर्यटन कंपनीबरोबर गेलो आणि फिरलो. तर मी म्हटलं ठीक आहे जाऊ दे, आपण अजून एका क्लबची मेंबरशिप घेऊया आता. तर पण माझी मुलं आहेत ना ती एवढी संवेदनशील आहेत ना क्लब महिंद्राच्या बाबतीत, त्याची का ते मी तुम्हाला नंतर माहिती सांगते. त्यांनी मला सांगितलं नाही आई बाबा, तुम्हाला जे काय मेंबरशिप घे दुसऱ्या क्लबची घ्यायची ते घ्या, पण क्लब महिंद्राची मेंबरशिप सोडायची नाही. मला लहान मुलांना सुद्धा हे का वाटलं? आणि मग मी मलासुद्धा माझा अनुभव असा की मी त्या दुसऱ्या क्लबची मेंबरशिप घेतली, पण क्लब महिंद्राने एवढ्या स्टँडर्डला नेऊन ठेवलं आहे ना, एक हाय स्टँडर्डला नेऊन ठेवलं आहे ना की त्याच्यापेक्षा लो आपण जाऊच शकत नाही. म्हणून मी काही लाख भरल्यानंतर पण त्या दुसऱ्या क्लबची मेंबरशिप डिस्कंटिन्यू केली. ठीक आहे. आता मग का ही एवढं मतांतर माझं का झालं की त्याचं कारण मी तुम्हाला सांगते की क्लब महिंद्राचे सगळे रिसॉर्ट्स, तुम्ही कुठलेही रिसॉर्ट बघा, अतिशय स्वच्छ नीटनेटके असतात. इतके स्वच्छ असतात की मी सांगू नाही शकत तुम्हाला. खूप स्वच्छ असतात, नीटनेटके असतात, फॅसिलिटीज सगळ्या, ॲम्युनिटीज सगळ्या इथे अवेलेबल असतात. म्हणजे संपूर्ण swimming pool, sports, spa, एव्हरीथिंग. लहान मुलांसाठी गेम्स झोन असतो. आपण इथे आल्यानंतर आपल्याला इथे एंटरटेनमेंट प्रोग्राम खूप असतात. इथली जवळपास कुठली पर्यटन स्थळं आहे याचं मार्गदर्शन करणारी लोकं असतात. त्यामुळे स्वच्छता, नीटनेटकेपणा ह्याच्यात त्यांचं स्टँडर्ड ना खूप हाय आहे. दुसरं म्हणजे आहे, मान्य आहे, प्रॉपर्टीज लांब आहेत, पण त्या इतक्या लॅविश प्रॉपर्टीज आहेत ना की त्या प्रॉपर्टीमध्ये राहणं म्हणजे कुठे न फिरता नुसतं त्या प्रॉपर्टीत राहणं आणि त्या प्रॉपर्टी एन्जॉय करणं ही सुद्धा एक वेगळीच गंमत असते. तर अगदी महत्त्वाची मला जर ह्यांची गोष्ट आवडली असेल ना, तर ह्यांची हॉस्पिटॅलिटी. ह्यांच्या हॉस्पिटॅलिटीला खरंच तोड नाही आहे. इतकं छान इथली लोकं इतक्या अदबीने, इतक्या आदर आदरातिथ्याने तुम्हाला वागवतात. आणि इथे सेफ्टी पण खूप आहे, खूप सुरक्षितता आहे. म्हणजे किती वयस्कर माणसं इथे येऊन एन्जॉय करत असतात. म्हणजे कोणीही इथे येऊ शकतं. मला वाटतं Club Mahindra is next to my home. इतकी सुरक्षित मी क्लब महिंद्राच्या कुठल्याही रिसॉर्टमध्ये असू शकते. त्यामुळे मला क्लब महिंद्राचं खरंच खूप आवडतं रिसॉर्ट येऊन एन्जॉय करणं. आणि माझ्या ना सुट्टीच्या कल्पनासुद्धा वेगळ्या आहेत. जसं मला असं आवडत नाही की कुठल्या तरी पर्यटन कंपनीबरोबर मी गेली आणि धावते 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 सकाळी सात वाजल्यापासून रात्री सात वाजेपर्यंत. नाही, मला तसं बिलकुल आवडत नाही. माझ्या सुट्टीची कल्पना असं आहे की कुठेतरी छानशा ठिकाणी जायचं की जी सुरक्षित आहे, छान लॅविश आहे, तिथे जाऊन सुट्टी एन्जॉय करायची. उगाच धावपळ नाही करायची, कारण एरवीचं आपलं आयुष्य तर खूप धावपळीचं असतं. तर मस्त कुठेतरी छान लॅविश प्रॉपर्टीमध्ये जायचं, आरामात राहायचं, जवळपासची स्थळं बघायची, प्रॉपर्टी पण एन्जॉय करायची एक दोन दिवस तिथे राहून, कुठेही न जाता. हे माझं सुट्टीचं म्हणजे कल्पना आहे. तर फायनली मला असं वाटतं की I am very much happy with my Club Mahindra membership. आणि मलाही स्वतःला हे पटलं की नाही, क्लब महिंद्रासारखं स्वच्छता, नीटनेटकेपणा, आदरातिथ्य आणि सुरक्षितता ही कुठेच मिळणार नाही. आणि आपण नुसतं हॉटेल बुकिंग करून जातो ना, तर तिथे ठीक आहे, आपण एक त्यांचे क्लायंट असतो, पण इथे क्लब महिंद्रामध्ये आम्ही त्यांचे क्लायंट नाही आहोत. आम्ही त्यांच्या, मला वाटतं, फॅमिलीचा एक भाग आहोत. इतकी सुरक्षितता मला इथे आल्यानंतर मिळते आणि एकदम सेकंड होम असल्यासारखं मला वाटतं. So I am happy with my Club Mahindra membership. पण चुकून क्लब महिंद्रांना हा व्हिडिओ मिळाला तर त्यांनी ज्या एक दोन गोष्टी केल्या आहेत त्यांनी, म्हणजे बुकिंग फास्ट मिळाली म्हणून त्यांनी रिसॉर्ट्स खूप वाढवली आहेत. आणि मी म्हटलं ना, थोडं आपल्याला पण विजाईल राहावं लागतं, विंडो कधी ओपन होते. बट फूड फूडच्या बाबतीत मला असं वाटतं त्यांनी जरा क्वालिटी फूड तशीच ठेवावी, थोडं पण रेटिंग परत रिवाईज करावं. Otherwise I am really happy with my Club Mahindra membership. Thank you very much.